गुजरातमधील अहमदाबाद येथे एअर इंडियाचे बोईंग सातशे सत्त्याऐंशी आठ विमान कोसळून अपघात झाला आहे. या प्रवासी विमानात एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी होते. त्यामध्ये अनेक विदेशी प्रवासीही सामील होते. हे विमान लंडनला जात होते, परंतु टेक ऑफनंतर अगदी पंधरा मिनिटात विमानाचा अपघात झाला. या अपघातामध्ये शंभरहून अधिक प्रवासी मृत पावल्याचे म्हटले जात आहे. खासदार सुनील तटकरे यांच्या घरातील देखील एक सदस्य विमानात असल्याची माहिती समोर आली आहे. एअर इंडियाच्या बोईंग सातशे सत्त्याऐंशी आठ विमानात दोनशे बेचाळीस प्रवासी होते, ज्यामध्ये बारा क्रू मेंबर्स आणि दोनशे तीस प्रवासी होते. बारा क्रू मेंबरपैकी एक अपर्णा महाडिक या खासदार सुनील तटकरे यांच्या सख्खा भाचा अमोल यांची पत्नी आहे. एकशे एकोणसत्तर प्रवासी भारतीय होते, त्रेपन्न ब्रिटिश नागरिक, एक कॅनेडियन आणि सात पोर्तुगीज नागरिक होते. विमान पूर्णपणे उद्ध्वस्त झाले असून आकाशात धुरांचे लोट दिसत आहेत. प्रत्यक्षदर्शींच्या मते विमान मेडिकल कॉलेजच्या इमारतीवर आदळले, ज्यामुळे हा अपघात घडला. त्यामुळे हॉस्टेलमधील वीस विद्यार्थ्यांचा देखील मृत्यू झाल्याचे म्हटले जात आहे. गुजरातमधील अहमदाबाद येथे झालेल्या या विमान अपघातामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. या विमानात महाराष्ट्रातीलही प्रवासी होते, ज्यामुळे राज्यात हळहळ व्यक्त होत आहे. अमित शहा यांनी मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांच्याशी चर्चा केली. मिळालेल्या माहितीनुसार माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी देखील या विमानात होते. विमान अपघातात खासदार सुनील तटकरेच्या नातेवाईकांसह सहा मराठी प्रवाशांचा मृत्यू झाला असून यामध्ये महादेव पवार, आशा पवार, मयुरी पाटील, अपर्णा महाडिक, मैथिली पाटील, दीपक पाठक, रोशनी सोनघरे यांचा समावेश आहे.